आजपर्यंत आईच्या प्रेमाची तोड, आईच्या प्रेमाची उपमा या जगामध्ये दुसऱ्या कुठल्याच गोष्टीला नाही आहे, याचे वारंवार दाखले मिळालेले आहेत. हिरकणीची कथा आजही मोठ्या गर्वाने महाराष्ट्रामध्ये सांगितली जाते. उभ्या जगतामध्ये हिरकणीचा आदर केला जातो, कारण आपल्या बाळाला भूक लागलेली असेल, आपल्या बाळाला दूध पाजायचं आहे म्हणून अवघा कडा ओलांडून, <clears throat> Hirkani बुरुज ओलांडून ही हिरकणी रायगडाच्या पायथ्याशी उतरली होती. <clears throat> पण याच मातृत्वाला आज झालंय काय? पुन्हा एकदा मातृत्वाला कलंक लावणारी गोष्ट आपण, सत्य घटना आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. तर नमस्कार, क्राईम स्टोरीच्या एका नवीन भागामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नवी मुंबई, कोपरखैरणे हा भाग आहे. आता या स्टोरीमध्ये कोणाची नावं घेणार नाहीये, कोणाची नावं आलेली नाहीत, प्रसारमाध्यमांनी सुद्धा दाखवलेली नाहीयेत. त्याच्यामुळे ही जी गोष्ट आहे ही आपण एक प्रतिकात्मक गोष्ट म्हणून बघूया, परंतु ही वास्तवात घडलेली घटना आहे. तर नवी मुंबई कोपरखैरणे या भागामध्ये एक कुटुंब राहत आहे आणि यांची परिस्थिती अतिशय हलाखीची आहे. आणि परिस्थिती हलाखीची असेल तर माणसाला त्याचे दिवस हे काही करायला लावतात, म्हणजे अन्नासाठी दाही दिशा फिरवीशी आम्हा जगदिशा. परंतु जरी किती गरिबी असली तरीसुद्धा आपण आपली मर्यादा सोडत नाही. म्हणजे अगदी पेज खाऊन जगण्याची जरी वेळ आली तरी आपण ती पेज खाऊन जगत असतो, परंतु आपण आपली इज्जत कोणाच्या स्वाधीन करत नाही, आपण कुणापुढे आपलं गुडघे टेकत नाही. तर अशी एक घटना आहे की ज्या घटनेमध्ये एका आईने आपल्या मुलीवर जी वेळ नको यायला, म्हणजे आपली प्रत्येकाची आई आपल्याला एका सुस्थितीत बघू इच्छिते, परंतु या घटनेमध्ये हीच आई या मुलीच्या जीवावर उठली, या मुलीला व्यापार करायला लावला. ही घटना आपण बघूया. आता पुन्हा एकदा police <clears throat> यंत्रणा ही किती सजग असते, किती आपल्यासाठी कार्यक्षम असते, याच्यातून पुन्हा एकदा आपल्याला प्रत्यय येणार आहे. तर हा जो कोपरखैरणे हा जो भाग आहे याच्यामध्ये महापे एरिया आहे. या महापे एरियाच्या समोर म्हणजे या एरियामध्ये एक हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये संध्याकाळी 6-6:30ची वेळ होती आणि यावेळी पोलिसांनी सापळा रचलेला होता आणि पोलिसांना प्रतीक्षा होती ते एक घटना घडण्याची, जी घटना पोलिसांच्या मनामध्ये अगोदरच तयार होती. काय घडणार आहे, कुणासोबत घडणार आहे आणि त्या ठिकाणी कोण येणार आहे आणि कुणाला आपल्याला अटक करायचं आहे हे सगळं पोलिसांना माहिती होतं. परंतु एक पुरावा तयार करण्यासाठी आणि या घटनेमधून जी पीडित आहे हिला सोडवण्यासाठी पोलिसांनी अतिशय गोपनीय अशा पद्धतीने हा सापळा रचलेला आहे.
तर कोपरखैरणे भागातील एक कुटुंब आणि कुटुंबामध्ये असलेली ती स्त्री, त्या मुलीची आई, तिचं वय वर्ष आहे 43 आणि तिला एक 17 वर्षाची कन्या आहे. परंतु घरच्या हालाखीमुळे यांना पैशाची सतत चणचण होती. त्याच्यामुळे मग या आईने डिसिजन घेतलेला होता की आपण आपल्या मुलीच्या माध्यमातून काही पैसे कमवूया, अर्थार्जन करूया. तर आपल्या मुलीला कुठली आई असा वाईट विचार करेल, पण या आईने वाईट विचार केला आणि आईने ठरवलेलं होतं की आपण हिच्या देहव्यापार करून आपण पैसे कमवूया. आणि बोलायलाही खूप वाईट वाटतंय की व्हर्जिन असणे म्हणजे कधीही संबंध प्रस्थापित न झालेली व्यक्ती असणे, याला या वेश्या व्यवसायाच्या मार्केटमध्ये फार महत्त्व आहे, फार मोठी गोष्ट असते. तर ही जी मुलगी होती व्हर्जिन होती आणि याच्यामुळे हिला खूप जास्त पैसे मिळणार होते. त्याच्यामुळे ही जी आई आहे हिने एक एजंट पकडला, तत्सम सोनू नावाचा कोणतरी एजंट पकडलेला आहे आणि त्याला सांगितलेलं होतं की मला 1.5 लाख रुपये लागणार आहेत आणि 1.5 लाखासाठी मग मी माझी मुलगी कुठल्याही ग्राहकाला द्यायला तयार आहे. आणि मग या माध्यमातून हा जो सोनू आहे हा कामाला लागलेला होता आणि याने ठिकठिकाणी त्याचं जाळं पसरवलेलं होतं आणि हा एका ग्राहकाच्या शोधामध्ये होता की जो 1.5 लाख रुपये देईल. आणि मग ही बातमी तुर्भे MIDC police स्टेशनला कळलेली होती आणि आपल्या सन्माननीय पोलिसांनी योग्य ते काम केलेलं आहे. पोलिसांना कळल्यानंतर मग पोलिसांनी एक बनावट ग्राहक तयार केला आहे जो पोलिसांतर्फे जाणार होता, काम करणार होता. आणि हा जो ग्राहक आहे या ग्राहकाने हा जो सोनू आहे याच्याशी संपर्क केला आहे, संपर्क साधलेला आहे, त्याचबरोबर वेळ ठरवलेली आहे आणि हा सगळा प्रपंच घडवून आणलेला होता. तर आता होणार काय होतं, तर हा जो ग्राहक आहे या ग्राहकाकडे 1.5 लाख रुपये दिलेले होते, जो बनावट ग्राहक होता, पोलिसांचा ग्राहक होता. त्याचबरोबर हा जो सोनू आहे याच्याशी संधान साधलेलं आहे आणि त्यांनी ठरल्याप्रमाणे मगाशी म्हटल्याप्रमाणे जे महापेमध्ये एक हॉटेल आहे, या हॉटेलच्या समोरचा जो बस स्टॉप आहे या बस स्टॉपच्या ठिकाणी मग एकत्र यायचं आणि मग पुढे त्यांचे जे काही व्यवहार आहेत ते होणार होते. तर त्याचप्रमाणे ठरल्याप्रमाणे रिक्षेमधून मग ती आई, तिची ती मुलगी, 17 वर्षीय मुलगी आणि हा एजंट आणि पोलिसांनी पाठवलेला ग्राहक या ठिकाणी भेटले. त्या ठिकाणी त्यांना 1.5 लाखाची बॅग देण्यात आली आणि त्याच वेळेला पोलिसांनी त्यांच्यावर झडप घातलेली आहे. त्यांना पोलिसांनी रंगेहात पकडलंय. रंगेहात पकडून मग त्यांना त्या मुलीची सुटका केलेली आहे. अशा प्रकारे हा संपूर्ण पर्दाफाश झालेला आहे आणि एका मुलीला वेगळ्या मार्गामध्ये जाण्यापासून वाचलेला आहे. पोलिसांनी उत्तम कामगिरी केलेली आहे. वेळोवेळी आपल्याला पोलिसांची मदत लागते. बऱ्याच वेळेला police आपल्याला न मागता देखील अशा प्रकारे मदत करत असतात, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं आणि पोलिसांच्या मनामधला सन्मान आपण वाढवला पाहिजे. आता ह्याच्यातून आता तात्पर्य काय किंवा काय शिकायचं की परिस्थिती माणसाला अपंग बनवते, परिस्थिती माणसाला वाईट विचार करायला लावते, भाग पाडते. जर का आपल्याकडे दोन वेळ खाण्यासाठी जर का पैसे नसतील तर माणूस अशा प्रकारे विचार करतो, आपल्याच लोकांच्या जीवावर उठतो. याच्यातूनच हे बघायचं आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे, सातत्याने म्हटल्याप्रमाणे की एक आई आपल्या अपत्याबद्दल असा विचार करू शकत नाही, परंतु परिस्थितीमुळे त्यांना ही गोष्ट करावी लागली. आता हे तुम्हाला पचनी पडतंय का किंवा हे या आईने असं वागायला पाहिजे होतं का, तर ह्याची आपण कमेंट करावी. या कमेंटमधून काहीतरी लिहावं की हीच परिस्थिती योग्य प्रकारे कशी हाताळता आली असती. तर या घटना निश्चितच वाईट आहेत, परंतु ह्या प्रत्येक घटनेमधून आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळतं, समजून घ्यायला मिळतं आणि हा समाज या माध्यमातून जर का दोन गोष्टी समजत असतील, सजग होत असेल, तर यापेक्षा दुसरं काय हवं आहे. जी प्रसारमाध्यमातून माहिती आलेली होती ती मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, जशी तशी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जाणीवपूर्वक प्रसारमाध्यमांमध्ये सुद्धा काही नावं देता येत नाहीत, कारण यांच्या आयुष्याचा प्रश्न असतो, पीडितेच्या आयुष्याचा प्रश्न असतो. तर त्याप्रमाणे ही स्टोरी रूपामध्ये आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशी वाटली तेही कमेंट करा. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन क्राईम स्टोरीमध्ये बरोबर 9 वाजता. तोपर्यंत आपापली काळजी घ्या.